माणगाव चन्नाट धबधब्यात बुडून 22 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. धबधब्यात बुडून एका मुंबईतील 22 वर्षीय ऋषीचा मृत्यू. दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडला. माणगाव तालुक्यातील चन्नाट गावच्या हद्दीत असणारा धबधबा पाहायला गेलेल्या एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांसोबत गेलेल्या सहलीला तरुणावर काळाचा घाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पावसाळ्यातील धबधब्याचे सौंदर्य अनुभवण्यासाठी मुंबई जोगेश्वरी येथे राहणारा 22 वर्षीय तरुण ऋषी वासुदेव पतिपक्का आणि त्याचे मित्र चन्नाट येथील सोशल मीडियावरील ट्रेंडिंग धबधब्यावर गेले होते. मात्र पोहण्याचा मोह न आवरल्याने आणि पाण्याचा अंदाज न आल्याने तो त्यात बुडाला गेला. घटनास्थळी शोध मोहीम सुरू करण्यात आली. दरम्यान स्थानिक पोलीस प्रशासन, आपत्कालीन बचाव पथक, ग्रामस्थ यांनी धाव घेऊन शोध मोहीम सुरू केली असता दुसऱ्या दिवशी मृतदेह हाती आला असून उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. अशा दुर्दैवी घटना आपण अलीकडे नेहमीच अनुभवत आहोत. प्रशासनाने अशा धोकादायक ठिकाणी प्रतिबंधात्मक आदेश जारी करूनही या भयंकर पावसाळ्यात चोरी छिपे रील्सच्या नादात, रील्सच्या अतिरेकी प्रभावाने दिवसेंदिवस असे पर्यटन अधिक धोकादायक असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. चुकून धोकादायक ठिकाणी दुर्दैवाने कोणी वाहून गेले, बुडाले तर बचाव करणारे बचाव पथकातील सदस्य देखील आपला प्राण धोक्यात घालून कार्य करत असतात. खरं तर स्थानिक प्रशासनाने गावातील अशा धोकादायक पर्यटन स्थळांवर स्थानिक ग्रामपंचायत पुढाकाराने तसेच पोलीस प्रशासनाने धोक्याची सूचना देणारे व परिसराची व ठिकाणाची माहिती दर्शवणारे सुस्पष्ट कायमस्वरूपी फलक पर्यटकांस वाचता येतील असे ठिकठिकाणी लावून जनजागृती करावी, याची दखल जिल्हा प्रशासनाकडून देखील घेण्यात यावी, अशी मागणी बचाव पथकातील सदस्यांकडून होत आहे. कोकण मराठी 24 तास, समीर पिंपळकर.
खरं तर हे रेस्क्यू ऑपरेशन न राहता हे रिकव्हरी ऑपरेशन झालेलं, कारण का ज्यावेळेस एखादा व्यक्ती ड्राऊन होतो किंवा एखादा व्यक्ती बुडतो त्यावेळेस हार्डली आपल्याकडे 5 ते 6 मिनटं असतात त्याला वाचवण्यासाठी. त्याला बाहेर देऊन CPR देऊन त्याला पूर्ण पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट असतात. पण जर आपण ही केस पाहिली तर त्या ठिकाणी पूर्ण एक रात्र त्यामध्ये जो बुडालेला इसम होता तो त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर त्या ठिकाणी अडकला होता. तर ह्यामध्ये चान्सेस होते की तो मयत झाला असेल आणि आपलं जी काही चान्सेस होते ते पूर्णपणे खरे ठरलेले आहेत. मेन जो टास्क होता तो त्याला त्या ठिकाणून बाहेर काढणं, म्हणजे ज्या ठिकाणी हा इन्सिडेंट घडलेला आहे तेथून त्या गावापर्यंत आणणं हा सर्वात मोठा टास्क होता.
एकदम अरुंद जो काही वाट आहे ही पूर्णपणे अरुंद आहे आणि अगदी धोकादायक आहे. ज्या ठिकाणी एक एक व्यक्ती फक्त जाऊ शकतो अशा ठिकाणावरनं त्याला आपल्याला ती बॉडी रिकवर करणं आवश्यक होतं. ह्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ असतील, रेस्क्यू टीम असेल, ह्या प्रत्येकाचं आपल्याला योगदान तितकंच लाभलेलं आहे रिकव्हरी ऑपरेशनसाठी. आणि बरेचसे नवीन नवीन चॅलेंज आपल्यासमोर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. काही ठिकाणी आपण जी बॉडी होती ती पाण्याच्याद्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती. झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली, कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती. तर त्या अशा परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता PMसाठी माणगाव रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.
कुंभे गावातून वाहून येणाऱ्या नदीला चन्नाट गावामध्ये चोर नदी असे म्हटले जाते. जंगलातून लपून अतिशय दुर्गम भागातून ही पावसाळी नदी वाहत असते. पावसाळ्याच्या दिवसात आणि जून, जुलै, ऑगस्ट महिन्यांमध्ये खरं तर हा परिसर अतिशय धोकादायक असतो. येथील स्थानिक नागरिक, तरुण मुले देखील या परिसरात यापूर्वी कधी जात नव्हते. परंतु वाढत्या पर्यटनासोबत गेल्या 2 ते 3 वर्षांमध्ये कुंभे धबधब्याप्रमाणेच चन्नाटचा हा धबधबा देखील समाज माध्यमांवरील रील्समुळे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. घावरकर्णी बायांचे येथे देवस्थान असल्याचे चन्नाट गावचे स्थानिक लोक सांगतात. गेल्या अनेक पिढ्या येथील परिसर गावकऱ्यांनी जपलेला आहे. शहरातून येणारे पर्यटक, खास करून स्वतःला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स सांगणारे हे तरुण तरुणी, हा धबधबा मी शोधून काढला, तो धबधबा मी शोधून काढला, अमुक अमुक ठिकाण हे मी शोधले, याची चढाओढ समाज माध्यमांवरून करत असतात. येथील स्थानिक वर्षानुवर्षे येथे जात आहेत, या जागा जपत आहेत, त्यांचे येथे देव आहेत आणि हेच देव सध्याच्या चाललेल्या पावसाळी उपद्रवी तसेच कोणत्याही प्रकारच्या सुरक्षा उपायांशिवाय, विदाऊट एनी सेफ्टी मेजर्स होत असलेल्या धोकादायी पर्यटनामुळे कोपले जात असल्याचे येथील स्थानिक ग्रामस्थ सांगत आहेत आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडत आहेत आणि पावसाळ्यात रोज कुठे ना कुठे तरुण आपले प्राण गमावत आहेत. निसर्ग पर्यटन हे अतिशय गरजेचे आहे, परंतु निसर्गाचे भान राखून. उपद्रवी पर्यटकांमुळे तसेच सुरक्षिततेच्या आणि हवामानाच्या इशाऱ्यांमुळे शासनाकडून पर्यटन बंदी लावली जाते, पण त्याची पायमल्ली करत हजारो पर्यटक रोज रायगड जिल्ह्यात येत असतात. गेल्या वर्षी देखील मुंबई येथील अन्वी कामदार ह्या मुलीच्या दुर्दैवी अपघातानंतर आम्ही जनजागृती करून तरुणांना विनंती केली होती. पुन्हा देखील तरुणांना विनंती आहे की येथे निसर्ग पाहायला जरूर या, पण सध्याच्या दिवसांमध्ये धबधब्यांमध्ये, कुठल्याही कुंडांमध्ये, नदीमध्ये धोकादायक परिस्थितीत फक्त समाज माध्यमांच्या रीलच्या नादात पोहण्यासाठी किंवा मग उड्या मारण्यासाठी जाऊ नका. कृपया या घडणाऱ्या दुर्दैवी घटनांवरून आता तरी बोध घेऊन जबाबदारीने पर्यटन करा.